सण आणि परंपरांची ओळख असलेल्या महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील दिघोरी येथे तब्बल एकशे अठरा वर्षांपासून सुरू असलेली मारबत आणि बडगे काढण्याची अनोखी परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. या उत्सवाने केवळ परंपरेचे पालन केले नाही, तर समाजातील एकोपा आणि लोकसहभाग किती महत्त्वाचा आहे हे देखील पुन्हा एकदा सिद्ध केले. बघूया अनोख्या सोहळ्याचे काही खास क्षण. भंडारा जिल्ह्यातील दिघोरी गावामध्ये जत्रेसारखा दिवस उत्साहाने भरलेला होता. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हा पोळ्याच्या निमित्ताने गावकऱ्यांनी मारबत आणि बडगे काढण्याची आपली एकशे अठरा वर्षाची परंपरा कायम ठेवली आहे. या मिरवणुकीत जवळपास तीस आकर्षक मारबतींचा समावेश होता. या मारबती आणि बडगे विविध सामाजिक विषयांवर भाष्य करत होते, ज्यामुळे केवळ मनोरंजनच नाही तर प्रबोधनही होत होतं. संपूर्ण गाव एकवटून या उत्साहात सहभागी झाला होता. तरुणाई डीजेच्या तालावर थिरकत होती, तर इतर गावकरी घेऊन जागा मारबत अशा आरोड्या देत होते. गुलालाची उधळण आणि वाद्यांच्या गजराने संपूर्ण वातावरण भारले होते. महिला, पुरुष, लहान मुले आणि तरुण असे सर्वजण मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीचा समारोप झाल्यानंतर सायंकाळी तान्हा पोळा आणि तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. हा उत्सव केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून तो दिघोरी गावाच्या सामाजिक एकोपा आणि संस्कृतीचा आरसा आहे. दिघोरीतील हे मारबत आणि बाडगे परंपरा फक्त एकशे अठरा वर्षाचा इतिहास सांगत नाही, तर ती एका गावाच्या एकजुटीची आणि आपल्या संस्कृतीप्रती असलेल्या निष्ठेची गाथा आहे.